न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील काही हॉस्पिटल दवाखान्यांच्या हलगर्जीपणामुळे श्रीरामपुरातील कचरा डेपो येथील कर्मचाऱ्यांचे आरोग्य धोक्यात आलंय. गेल्या काही दिवसांपासून नगरपालिकेच्या कचरा डेपोत दवाखान्यातील सलाईनच्या बाटल्या, इंजेक्शन सिरींज, काचेच्या औषधी बाटल्या येत असल्याने कचरा डेपोत काम करणाऱ्या सफाई कामगारांचे आरोग्य धोक्यात आलंय. याबाबत अखिल भारतीय सफाईगर आणि चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेचे राज्याध्यक्ष नागेश कंडारे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य सल्लागार जितेंद्र चव्हाण यांनी श्रीरामपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना निवेदन दिलंय. या निवेदनात त्यांनी म्हटलं आहे की गेल्या काही दिवसांपासून नगरपालिकेच्या कचरा डेपोत दवाखान्यातील सलाईनच्या बाटल्या, इंजेक्शन सिरींज, काचेच्या औषधी बाटल्या आढळून आल्या असून या ठिकाणी सफाई कामगार काम करत असताना कर्मचाऱ्यांच्या हाताला, पायाला इंजेक्शनच्या सुया लागल्याने इजा झाली आहे. त्यामुळे कचरा डेपोत काम करणाऱ्या सफाई कामगारांचे आरोग्य धोक्यात आलंय. तरी नियमबाह्य कचरा टाकणाऱ्यांवर कारवाईची मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली.
मी अखिल Maharahashtra चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनाचे राज्य सल्लागार. 21/3/2024 रोजी मी तर कर्मचाऱ्यांच्या जे पेमेंट आहे ते झाले नव्हते, त्यासाठी मी इथं व्हिजिटला आलो होतो. त्यानंतर व्हिजिटला आल्यानंतर कर्मचाऱ्यांचे कमीत कमी 1.5-2 महिने झाले त्यांचे पेमेंट झाले नव्हते. त्या संदर्भात इथं आल्यानंतर भेट दिल्यानंतर इकडं बायोमेडिकल वेस्ट कचरा आढळण्यात आला. मी त्याची पाहणी करताना तो आढळण्यात आला. त्या संदर्भात मी आरोग्य निरीक्षक यांना ते गोष्टी कळवण्यात आले. तसं हे जे कचरा आहे हॉस्पिटलचा, दवाखान्याचा कचरा, इंजेक्शन सिरीन वगैरे हे याच्यात आढळण्यात आले. त्याच्यानंतर ही त्याच्यात परवानगी नाही, त्याच्यासाठी एक सेपरेट शहरासाठी गाडी असते. त्यानंतर मी सीओ साहेबांना त्या व्यतिरिक्त निवेदन दिले होतं की हा कचरा पुन्हा याच्यात येऊ नये व कर्मचाऱ्यांना याच्यापासून इजा झालेली आहे. इजा झाल्यानंतर तरी पण दुसरे 2 दिवसानंतर 23 तारखेला मी व्हिजिट केली. त्यानंतर परत याच्यात इंजेक्शन सिरीन वगैरे आढळण्यात आला. परत आज 25/3/2024 रोजी इथं कचरा डेपोवर मी कर्मचाऱ्यांच्या भेट घेण्यासाठी आलो तर आज पण हा कचरा आढळण्यात आलेला आहे. तरी वारंवार आपण नगरपालिकेला सांगतोय तरी पण ते नगरपालिकेचे कर्मचाऱ्यांना जीवाचा धोका आहे, या सर्व गोष्टीचा अंदाज आहे, तरी पण हा कचरा येत कोणत्या हॉस्पिटलवरून येत आहे याची सक्त चौकशी करावी व त्या हॉस्पिटलावर कारवाई करण्यात यावी अशी आमची विनंती आहे. व कर्मचाऱ्यांना काम करत असताना त्यांना शूज, त्यांच्या पायात शूज नाही, कोणाच्या पायात चप्पल आहे तर कोणाच्या पायात शूज आहे, पण त्याच्यात पण फाटलेले असतात आणि त्याच्यात त्यांना सुया वगैरे टोचतात व त्यांना काम करताना पंजर द्यावा लागतो, हातासाठी पंजर असतो, हँड ग्लोव्ज असतात, पंजर असतात, तर पण आणि मास्क असतात. इथं बघा तुम्ही, त्यांना मास्क नाहीये, हँड ग्लोव्ज नाहीये आणि पंजर नाहीये व शूज नाहीये. तरी पण आमची विनंती आहे की कर्मचाऱ्यांना, ठेकेदारांना जे पेमेंट दिला जातो तर त्याच्यात मागणी असते व त्यांना करार असतो की दर महिन्याला कर्मचाऱ्याला मास्क, हँडग्लोव्ज व शूज, पंजर ह्या गोष्टी दिल्या पाहिजे. तरी पण त्यांना पण अशी विनंती की त्यांना त्या गोष्टी द्या हो. आणि त्यांच्यात प्लस हा गोष्टी आहे की त्यांना किमान वेतन आहे, पण त्यांना किमान वेतन न देता त्यांना कमीत कमी एक 8-9 हजार, 8,000 रुपयांनी ते 8,000 रुपयांनी ते काम करताय. किमान वेतन साधारण 16,500 किमान वेतन आहे. तर या सर्व गोष्टीचं मान्य श्री मुख्य अधिकारी साहेबांना विनंती आहे की त्यांचा किमान वेतनचा प्रश्न पण ते सोडून द्यावा.
न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.